ओके, मी आहे सध्या मुंबईमध्ये, मुंबईच्या दादर भागामध्ये. आणि तोंड काय दाखवू शकत नाही, कारण की आय टीवाल्यांनी तोंड बिंड दाखवायचं सगळं तोंडावरती चक्कोट करून ठेवले. नशिबानं डोक्यावर थोडीशी केस ठेवल्यात, तरी पण दाखवू काय शकत नाही, माझी मलाच लाज वाटती. सो आता आपण चाललोय, हे बघा हे जे दिसायला लागले, इसको बोलते मोनोरेल. जरा पहिला एक्सपिरियन्स घ्यायला आपण जाऊया तिथं. तर हे बघा इकडे येते ही, म्हणजे स्टॉप आहे, स्टॉप. आणि त्याला जायला इधर हे रस्ता, एवढं वर चढून जायचं. हो भाई साहब, ओके जाऊया तर मग. हो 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 हो, हे हे चढून जायचं नाही, एवढ्याच पायऱ्या आहेत, बाकीच्या पायऱ्या तर there is escalator चिचा. ओके चला तर मग, बहुत लंबा है बे. अरे पडते वर, केवढ्या वर आलोय मी सुट्टी नोडमध्ये. अजून पायऱ्या संपतच नाही आहेत. फायनली पायऱ्या संपलेल्या आहेत. हे बघा तिकीट्स आणि प्लॅटफॉर्म, ऐसा कुछ है. तो मी हे तिकीट घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडून परमिशन पण घेतली की आपण व्हिडिओ वगैरे बनवू शकतोय का, आणि त्यांनी पण आपल्याला परमिशन वगैरे दिलेली आहे. आणि व्हिडिओ आपण कसा बनवू शकतोय किंवा काय दाखवू शकतो हे पण आपल्याला यांनी सांगितलेलं आहे. So thank you. आपल्याला हे स्कॅन पण करायचं आहे त्याच्यावरती. हो हो नाईस, ओपन झालेलं आहे. एक का दोन प्लॅटफॉर्म. ओके, इधर से इथनं पुढं जायचं आहे. अरे खुश झाले आम्हाला, ते बोलतात आम्हाला व्हिडिओमध्ये घेतला तरी आम्हाला आवडेल. <laughs> ओके, ब्लॉगचा फायदा एक होतोय की लोकांना आवडते, पण अभी अपने व्लॉग कोई देखता हीच नाही चचा. ठीक आहे, <laughs> काहीतरी फायदा. ओके, इथं आहे. हो हो भारी सेक्सी. इकडून येणार आहे I guess माझी ट्रेन ऑर what ever. ट्रेनच बोलतात ना. हो भारी. फ्यू मिनिट्स लेटर येत नाही आहे ट्रेन. नऊ एकोणीसची ट्रेन आहे, आठ एकोणीस, सॉरी आठ एकोणीस झाले तरी येत नाही आहे. काय आहे, what is this behaviour? आली का? आली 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 बघा. एवढी स्लो येते, मला वाटलं काय तर हो हो फास्ट येणार, या होणार त्या होणार.
बैगन.
ही आ गई. अरे काय आली एवढीशीच.
अबे साले.
Okay, Mumbai monorail is here. Mumbai monorail is here. Sexy दिसत आहे. चारच डबे आहेत, आपण बसू. हो ट्याव ट्याव. हो चिच्चा, इधर ओपन होगा. काहीच दिसत नाही, सगळं रिफ्लेक्शन्स दिसायला लागलेत. फुल एअर कंडिशन आहे चिच्चा, थंडी वाजायला लागली सगळी. ही फुल एक रोलर कोस्टर राईड आहे, खरंच भारी वाटते. फक्त रात्रीची मी करतो त्याच्यामुळं मला व्यवस्थित दाखवता येत नाही. आता मी काचेला लावलोय पूर्ण, तेव्हा कुठं दिसायला लागले. पाठीमागं घेतलं की कायच दिसत नाही. काचेला पूर्ण टच केल्यानंतर दिवसाचं लई भारी वाटत असणार आहे याच्यामध्ये. हार्ड आहे. अभी अपना स्टॉप यायला लागलाय, जो लोअर परेल आहे. आता परेल लोअर परेल काय माहीत नाही, इथं लोअर परेल पडले आणि कदाचित मी तेच काढले वाटतं, आता मला आठवत नाही. वो कसला हार्ड दिसते. ओ भाई साब, सुटी नॉट चिच्या. आता तुम्हाला एकच अँगल मध्ये दिसायला लागले हे सगळं, पण मला हे खतरनाक, मला खाली पण सगळं दिसायला लागले. बघ भारी रे. अरे वाकती ही आडवी तिडवी होती. पडते का काय वाटते? भारी, एक नंबर विषय आहे. ह्या गॅप जवळ दार ऑटोमॅटिक थांबते. हे ऑटोमॅटिक आहे वाटतं, माणूस नाही वाटतं पुढं चालवायला, कारण की या गॅप जवळ हे थांबते ऑटोमॅटिक. वैसे तो चिच्चा इधर खाने पीने के ऑप्शंस बहुत सारे हैं, पर प्रॉब्लेम क्या है पता है, इकडचे जे बनवणारे लोक आहेत ना ते खूप घाणेरडे आहेत. बघितलं की इच्छा मोडून जाते. त्यामुळे आपल्याला असं काहीतरी हंगर हाऊस दिसलंय, तिकडं आपण ट्राय करूया, काहीतरी जरा चांगलं दिसतंय. Let's see. Okay चिचा, झालेलं आहे आपलं खाऊन आणि आपण आता परत जाऊ आपल्या त्या वरच्या मोनोरेलकडं.
आता दुसऱ्या साईडनं बघू, पण भारी वाटते राव ते मोनोरेल. हे खाणं थोडं कॉस्टली होतं, पण भारी होतं आणि बनवणारा पण चांगला दिसत होता बेसिकली. चिचा फिर से रिटर्न जर्नी शुरू करती है. नायगाव कुठे गेलं? हां, चिचा घरच्यांचा फोन आला, त्याच्यामुळं व्हिडिओ काय बनवता आला नाही.
शाबास बेटा.
तो ही होती आपली मोनोरेलची पहिली वहिली राईड. चांगलं वाटलं, दिवसाचं एकदा येतो.
अबे साले.
चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो मी कधी बनवल, कधी टाकल आणि काय होईल तवा होईल. आता फोन ठेवतो, रात्र झाल्या, जरा आणि काहीतरी खातो आणि झोपतो. Bye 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 bye.